उठणार आहे. म्हणजे त्या तळ्यात राहणारी मगर आहे. की पुढच्या श्लोकात आधीच कशाला सांगू, बोला.
ऐसा निश्चय मानून पूर्ण बोले कपिसी वचन, स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करणे.
आता त्यावेळेस असा निश्चय मनामध्ये केलेला आहे, स्वामी कार्य परिपूर्ण करायचे आपल्याला बी. कोण म्हणाले? काळनेमी म्हणाले रावणाला त्या ठिकाणी वचन देऊन आलं होतं तुमचं कार्य पूर्ण करतो म्हणून, नाहीतर पुन्हा तुम्हाला तोंड दाखवा येत नाही म्हणून आलतं. मग दोन्हीपैकी एक केलं पाहिजे ना. मग ती एक करण्यासाठी बरं झालं म्हणलं, ऐकतं हे माकड पाणी मागवलं आणि त्या पाण्याच्या निमित्तानं की येवशीकडे ह्याला धाडावं, येवशी तिथे ह्याचा काटा काढते, आपण शेप राहताव, लंकेचा अर्ध राज्य रावण देते.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे नीर, पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
आता त्यावेळेस हनुमंताला काळनेमी बोलायला सुरुवात केली महाराज वेशातला. अहो का सांगायचे हनुमंता, इथं जवळच एक पवित्र अशा प्रकारचं तळ आहे. त्या तळ्यातलं पाणी एवढं पवित्र आहे, एवढं पवित्र आहे, ते पाणी जे जीव पिईल त्याचं कार्य सर्व सफल आहे ते होतंय आणि दिव्य दृष्टी त्याला प्राप्त होते. दिव्य म्हणजे सत्यच काय ती खरं कुठं आहे लांब हुडकत जायची गरज नाही, लगेच दिसतंय तुम्हाला, वनस्पती लगेच प्राप्त होते हनुमंता.